यावर्षीच्या रामनवमीला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण याच वर्षी 22 जानेवारी रोजी अयोध्येत प्रभू श्रीरामललाची मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. या अद्वितीय सोहळ्यानंतर साजरा होणारा हा पहिलाच रामजन्मोत्सव आहे. यामुळे यावर्षीचा रामजन्मोत्सव देखील त्याच उत्साहात साजरा केला जाईल. या अनुषंगानं यवतमाळमध्ये श्रीराम जन्मोत्सव समितीच्या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. पुसद तालुक्याच्या टिळकनगर परिसरातील बसस्थानकाजवळ हे कार्यालय सुरू करण्यात आलं आहे. प्रभू श्रीरामाचा जय जयकार करत या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं.
प्रभू श्री रामचंद्र की.
माझं आव्हान आहे की याच 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्येमध्ये प्रभू श्रीराम लल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना झाली होती आणि संपूर्ण देशातच नव्हे तर विश्वात हा सोहळा सर्व जातीय धर्मांनी अतिशय थाटामाटात उत्साहात साजरा केला. त्यानंतर येणारी ही पहिली रामनवमी असल्यामुळे मी सर्व जनतेला आव्हान करतो की त्यांनी त्याच प्रकारे यावर्षीची रामनवमी सगळ्यांनी मिळून साजरी करावी असं मी जनतेला आव्हान करतो.
मागील वर्षी जसा सांस्कृतिक कार्यक्रम घेतले होते तसे आम्ही त्यांना संपर्क केलेला आहे. यावर्षी जसे आम्हाला अवेलेबल होईल, जे लोक आम्हाला मिळेल व त्याच्यामध्ये काय आपण म्हणजे अधिक काय करू शकेल त्याबद्दल आमच्या सर्व मंडळाची पूर्ण तयारी चालू आहे. व त्यामध्ये यावर्षीचे आमचे 2024चे म्हणजे नवनियुक्ती अध्यक्ष म्हणून आम्ही निखिल गादेवार यांना नियुक्ती केलेली आहे व मार्गदर्शक ही सर्व मंडळी त्यांच्या मागं आहे व आपले सर्व देणगी देणारे याच्यामध्ये सर्वांचा सहभाग आहे व या रामनवमी म्हणजे लहान मोठा छोट्या मोठ्याचा सर्वांचा बी याच्यामध्ये सहभाग आहे व आपल्याला सर्वांना मिळून ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी बी जल्लोषनं आपल्याला रामनवमी म्हणायची आहे. जय श्रीराम.